हे वैजयंती मालेचे बी आहेत ना, हे गवताचे बी समजायचं.
वैजयंती माल सर्वांना माहिती असेल, कारण की श्रीकृष्णाचे जे भक्त लोक असतात आणि मी पण श्रीकृष्णाची भक्त आहे. आणि मी हाय गाईज, गुड मॉर्निंग. आणि आज आम्ही मेथी लावणार आहोत. मेथी म्हणजे फुगून घेतलेली आहे. पहिल्यांदा एक दिवस फुगवली, दुसऱ्या दिवशी पाण्यामधनं काढली आणि त्याच्यावर तो चिकट चिकटपणा असतो ना तो काढून घेतला आहे आणि एका जालीसारख्या ओढणीमध्ये पॅक करून ठेवले. त्याला आलेत मोड. आज लावणार आहोत मेथी. मेथी कशासाठी लावणार आहोत, कारण की ती मेथीची झाडं येतात ना, छोटी छोटी येतात ना, ती खाण्यासाठी बॉडीसाठी उपयोगी असतो. आणि आता चालला आहे हिवाळा. हिवाळा असल्यामुळे गरम गोष्टी खाल्लेली चांगली असते, म्हणजे बॉडीलाही हेल्दी असते आणि जास्त थंडावाही लागत नाही. आणि थंडीचा जर जास्त जर कोणाला त्रास होत असेल, म्हणजे जास्तीत जास्त करून काय असतोय तर वात असतोय ना, वात आपल्या शरीरात सर्वांच्या शरीरात असते. म्हणजे अतिवात असतो ना, म्हणजे पॅरालिसिस पकडतो तो वात वेगळा, आणि नॉर्मली वात सगळ्यांना असते. पित्त वात हा नॉ नॉर्मली असायलाच लागतोय. ते आपल्या फेफड्यांच्या मध्ये का मागे कुठेतरी काहीतरी वाताचा प्रकार असतोय. त्या पद्धतीत नॉर्मली आपल्याला मेथी खाल्ली पाहिजे. जास्तही गरम नाही आणि जास्तही गर थंडीही जास्त शरीरासाठी चांगलं नाही आणि जा बॉडीसाठी आपल्या शरीरासाठी जास्तही थंडी चांगली नाही आहे आणि जास्तही गरमीही चांगली नाही. हेल्दी राहायचं असेल ना तर कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टी खाल्ल्या पाहिजे. त्याच्यामध्ये आता थंडी चालू आहे म्हणून मेथी खाणार आहोत. मेथी आम्ही आज लावणार आहोत, म्हणजे ती तरी एक आठवड्यात तरी तयार होईल. तशी कोणी मेथीचे लाडू बनवतात, कोणी काही बनवतो आहे, काही म्हणजे खाण्याच्या चांगल्या गोष्टी हेल्दी बॉडी राहण्यासाठी तसं तुम्ही केलं पाहिजे. आणि आज लावणार आहोत मेथी, चला बघूया. आणि दुसरी गोष्ट माहिती आहे, मी आज कृष्णाला आवडणारी माल म्हणजे, आणि यामध्ये मला दुसरी गोष्ट सांगायची ती म्हणजे अशी आहे की वैजयंती माल सर्वांना माहिती असेल, कारण की श्रीकृष्णाचे जे भक्त लोक असतात आणि मी पण श्रीकृष्णाची भक्त आहे आणि मी त्यामुळे मला ना आज एक गोष्ट सापडली, ती म्हणजे वैजयंती मालेची जो वैजयंती माल असते त्याचा प्लांट असतोय तो माझ्या शेतामध्ये प्लांट आहे, ते मला माहितीच नाही आहे. आणि आम्ही काय करायचो माहिती आहे, तो उन्हाला यायला लागला की आम्ही ते चालायचो पूर्ण शेत, कारण की ते शेत आम्ही दोन आहेत ना ते करत नाही, त्याच्यामुळे ती झाडं आम्ही तोडून टाकायचो बोल, नाही तर सांगायचो घेऊन जा तुम्ही. आणि तो ठीक आहे ओके. पण आत्ता मला कळलं की वैजयंती माल त्याच प्लांट त्याच झाडापासून बिया येतात ना, त्या बियांपासून वैजयंती माल तयार करतात. आता आपण तिकडे जाणार आहोत आणि जस्ट मला कळलं की वैजयंती माल त्याच्यापासून बनवतात. आणि मी ठरवले की वैजयंती माल मी गळ्यातही धारण करेन आणि वैजयंती माल ते पण कुठे जाऊन श्रीकृष्णाच्या चरणाशी लावेन आणि मग वैजयंती माल धारण करेन करेन नाही तर गळ्यात तरी धारण करेन, नाही तर हातात तरी धारण करेन. मला हातात धारण करणं खूप आवडतं, कारण की माझ्या हातात काही ना काहीतरी असतोच असतो हमेशा.
धागा असतो, नाहीतर ह्याप्रमाणे ब्रेसलेट ब्रेसलेट वेगवेगळे प्रकारचे मी घालत असते. त्याच्यामुळे आता चालले मी आमच्या शेतामध्ये. तुम्हाला वैजयंती प्लांट म्हणजे झाडं आहेत ते आम्ही गवत म्हणून समजून होतो, पण गवत नसून तो एक मोती बोलतात ना, ती मोती मोती आमच्या शेतामध्ये उगवलेली आहेत. आणि seriously I am so happy की आमच्या शेतामध्ये श्रीकृष्णाला आवडणारी गोष्ट म्हणजे वैजयंती माळ आमच्या शेतात आहे. आणि त्याची ही कथा आहे, म्हणजे त्याची एक गोष्ट आहे. मेथी दोन दिवस पाण्यामध्ये फुगत ठेवली, पहिल्यांदा एक दिवस ठेवली आणि नंतर ह्याला जो चिकटपणा असतो ना तो धुवून घेतला पाण्यामध्ये आणि नंतर मग दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी हे बांधून ठेवले ह्या जालीमध्ये. मग जास्त मोर आले. पहिल्यांदा एवढे मोर नव्हते, जालीमध्ये ज्यावेळी बांधले ना त्यावेळी मोर नंतर आले. आता हे याच्यामध्ये पसरून घ्यायचं आहे, माती खोदून घेतलेली आहे, म्हणजे भुसभुशीत माती असेल ना तिथे हे करायचं आहे. आता जाम ओलावा आहे, म्हणजे पाऊस पडताच असल्यामुळे असा ओलावा आहे, तरी पण आम्ही टाकतोय. आता ये आता बघूया, आली तर दाखवेन, पण येणार हंड्रेड पर्सेंट. आली ना की तुम्हाला दाखवेन नंतर मेथी. आता इथे बोवाई बोलतात ना तशी बोवाई चालली, म्हणजे जमिनीत आता. आणि नंतर याच्यावर पेंढा तरी टाकायचा आहे, नाहीतर काहीतरी कापड टाकून ठेवायचं आहे, मग त्याने पटकन येतात मेथी. मेथी ना छोटी छोटी एवढी मोठी मोठी लांब लांब असते ना, म्हणजे एकदम मोठी नाही एवढी भारी लागत, पण ती छोटी छोटी एवढीच असते ना ती छान लागते. तेवढीच मेथी करून तर हे लावून घेतोय आम्ही, नंतर भेटू. एवढा भाग हा पूर्ण मेथीचा केलेला आहे. तर पहिल्यांदा वरती चढतोय, मला ना सवय नाही ना त्यामुळे लगेच दंबायला होते. आज ना मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते, ती म्हणजे श्रीकृष्णाला प्रिय असणारी गोष्ट. आणि ती मला मी सकाळी सकाळी एक गोष्ट बघितली आणि मला सांगितलं आणि समजलं की ही श्रीकृष्णाला खूप आवडणारी गोष्ट आहे, म्हणजे वैजयंती प्लांट. वैजयंती प्लांटला हे जे बीज येतात ना हे गळ्यात धारण केलं जातं. आणि आमच्या शेतामध्ये एवढं आहे ना पूर्ण लास्टपर्यंत वैजयंती प्लांट आलेले आहेत. हे मला माहिती नव्हतं सिरियसली. आणि श्रीकृष्णाला आवडणारी गोष्ट आणि ती माझ्या शेतात उगवलेली आहे. हे बघा, हे ना वैजयंती प्लांट म्हणून गळ्यात धारण केला जातोय. वरती हा फूल आहे आणि याला खाली बी आलेली आहे ती, आणि खूप टणकदार आहे आणि मधीतून ना पोकल आहे. ह्याच्यामधनं जर सुई घातली ना, दिसते का, ह्याच्यामधून जर सुई घातली ना पूर्ण पोकल आहे. वैजयंती मालेमध्ये घालणारे हे आईला दाखवायला चाललं. हे बघ वैजयंती प्लांट आणि श्रीकृष्णाला आवडणारं माझं फेवरेट श्रीकृष्ण. ब्लॅकवाले पण आहेत.
हे ब्लॅकवाले भरपूर वेगवेगळे व्हरायटी म्हणजे वेगवेगळे प्रकारचे दिसणारे आहेत, वेगवेगळे कलरचे आहेत. इथेच हे चार पाच कलरचे आहेत, अजूनही वेगवेगळे आहेत. बिया आहेत आणि खूप टणकदार आहेत आणि खूप स्ट्रॉंग आहेत आणि एवढे कडक आहेत ना की भरपूर स्ट्रॉंग आहेत. अजून हे सुकलेले नाही आहेत, त्याच्यामुळे हे असे दिसतात, पण सुकले ना तर अजून वेगळे दिसतील. आणि जे लोक वैजयंती प्ला प्लांटचे जे बी घालत घालतात, झाडाचे बी काढलेत, हे बाकीचे आहेत ते हिरवे आहेत आणि एक मधला आहे ना तो व्हाईट झालेला आहे, तो पूर्ण सुकलेला आहे आणि ब्लॅक आहेत, थोडे वेगवेगळे कलरचे आहेत. आणि मी बघितलं ना तर सिरियसली मी खूप हॅपी झाले की वैजयंती प्लांट आणि हे प्लांट आमच्या झाड म्हणजे शेतात आलेत, हे वैजयंती प्लांट आहेत म्हणून. आणि जर तुम्ही जर बीज जर हे ओळखत असाल ही वैजयंती प्लांटचे आहेत म्हणून, तर मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि प्लीज हे खूप शेअर करा, म्हणजे मलाही कळेल की हे वैजयंती प्लांटचेच आहेत. आणि हा प्लांट हा आहे, हा बघा हा प्लांट आहे. हा इकडे आहे तो मामरूट आहे. ह्या मामरूटचं हे औषधी आहे. हा मामरूट, या मामरूटचा ना कशामध्येही उपयोग केला ना तरी पण उपयोगी आहे. आणि याला स्मेल एवढा भारी येतो ना ह्या मामरूटला, म्हणजे आपण जर हुडा बनवायला गेलो ना त्या हुड्यामध्ये जरी मिक्स केला ना तर ते हुडाही छान लागतो, चव भारी आहे याला. आणि हा झाड आहे ना, हा झाड मला माहिती नाही पण विषारी आहे बोलतात, पण हा झाड आहे तो मामरूट आहे. आणि आत्ता हा कळलं मला की गवत म्हणून मी समजायचो, पण गवत नाही आहे हा. आत्ता समजलं की वैजयंती प्लांट आहे. पूर्ण हा तरी एक एकरात आहे, एक एकरात म्हणजे पूर्ण वैजयंती प्लांटच आहे. मी घरी घेऊन आले, आईला दाखवते की वैजयंती प्लांटचे बिया बघ. I am seriously happy Vaijayanti plant आणि श्रीकृष्णाचा आवडता माल, श्रीकृष्णालाही खूप आवडते मला. असं झाकून घेतले, इथे मेथी लावले, पहिल्यांदा मी दाखवलं, मे हे सगळी जमीन उकलवून घेतले आणि याच्यावर मेथी टाकली फुगवलेली, मोड आलेले. आणि आता ह्याच्यावर परत हे नारळीचं झाप टाकलेत आणि त्याच्यावर गवत सगळं टाकले, पेंढा वगैरे टाकले, कारण की असं टाकल्याने छान येतो मेथी म्हणून.
मालेचं बी आपल्या शेतात प्लांट आलेलं आहे, ते गावात आपण समजतो नाही ते
वैजयंती मालेचे बी.
जाम लागलं.